thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
आष्टा येथे सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढत असल्यामुळे सरकारने या ठिकाणी सुविधा द्याव्यात अशी भाविकांची मागणी. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या असणाऱ्या श्री क्षेत्र आष्टा तालुका वाळवा येथील सद्गुरू बाळूमामा देवालयात दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी अमावस्या यात्रेला मंदिर परिसरात भाविकांची प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली होती. आष्टा शहरातून मंदिराकडे येणाऱ्या मार्गावर वाहतुकीच्या कोंडीला भाविकांना सामोरे जावे लागत होते. या ठिकाणी सद्गुरू बाळूमामा यांच्या दर्शनासाठी प्रत्येक रविवारी व अमावस्येला भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रासह इतर राज्यातून देखील भाविक सद्गुरू बाळूमामा यांच्या दर्शनासाठी इथे येत असतात. मंदिराचा अपुरा परिसर आणि भाविकांच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या लागणाऱ्या सुविधेच्या अभावामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकांमध्ये प्रचंड नाराजी दिसत आहे. प्रत्येक अमावस्येला यात्रेला व प्रत्येक रविवारी वाहतुकीच्या होणाऱ्या कोंडीला भक्तांना सामोरे जावे लागत आहे. मंदिराकडे जाण्यासाठी पक्का रस्ता देखील नाही. प्रशासनाच्या वतीने कोणतीही दखल अथवा उपाययोजना इथे केली जात नाही. या मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनाला जाग येणार का? इतर देवस्थानासारखी शिस्त इथे कधी लागणार, असा सवाल इथे येणारा प्रत्येक भक्तगण करीत आहे.
संग तुझा घडला बाळू मामा हो, तुझ्यावर जीव जडला.
इस्लामपूरची व्यक्ती आहे. त्या इस्लामपूरच्या व्यक्तीला आता इथून पुढे दारू पण प्यायचं नाही आणि मामांच्या आशीर्वादानं जठरला त्याच्या होल असल्यामुळं हे होल बरोबर बाळूमामाच्या कन्या सात वेळा खाल्ल्या आणि त्याच्या बहिणीनं सांगितलं की माझा भाऊ दवाखान्यात वाचला पाहिजे. इथं ह्या बाळूमामाचा चमत्कार नुसता कन्याच आहे की बाळूमामाकडे अंधश्रद्धा श्रद्धा नाही आहे. श्रद्धा म्हणजे शक्ती ठेवा. शक्ती ठेवली असल्यामुळं हे तुम्हाला शंभर टक्के फळ मिळणार आहे. आम्ही कुणालाही गोंधळी करायची नाही, तुम्ही कुणाला फसवायचे नाही, पैशाच्यासाठी तांड बांधलं नाही. ज्याला बरं व्हायचं आहे त्यानं दोन महिने बाळूमामाची बकऱ्याची सेवा केली पाहिजे, तर त्याला शंभर टक्के मेवा मिळणार आहे. अजून माझ्याकडून जवळजवळ साठ सेवकरी आहेत, हे बाळूमामाच्या बकऱ्यात आहेत. तरी हा माणूस अजून बरा झाल्यानंतर सव्वा महिना बाळूमामाच्या बकऱ्यात आहे. तुला कुठलाही त्रास होणार नाही. काय झाला तर बाळूमामा बघते. भले बाबा कॅन्सर आहे, डॉक्टरला कव्हर करता आला नाही, तो हा आजार तिथला बाळूमामा बरा केलाय का?
तर त्याचं नशीब घट आहे म्हणून आम्ही काय येता मध्ये नाही किंवा कुठल्या माणसाला फसवेगिरी करायची नाही, धंदा करायचा नाही, खोट्यासाठी कोणाला फुलवायसाठी हे करायचं नाही. भंडारा टाका या माळीमामा, हे आमचे आप्पा माळी कुंडलचे.
सांगा.
माझं नाव अंकित जावीर, मी इस्लामपूरचा आहे. दारू पिऊन माझ्या जठरला होल पडलं होतं. बाळूमामाला नवस केल्याबद्दल माझे जठरचं होल मिळून आलं. डॉक्टरनं मला गॅरंटी दिलेली नव्हती, त्यामुळे बाळूमामाच्या वाऱ्या केल्या आणि त्यांना नवस बोललो, त्यामुळे माझं होल मिळून आलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
नाव सांगा.
बाळासाहेब पाटील, गोगाव.
बाळासाहेब पाटील भोगावचे आहेत.
गोगाव.
हे मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये होते की त्यांना सातशे साखर होते. सातशे साखर असल्यामुळं की त्यांची मुलगी म्हणली तुमचा देव खरा आहे का, तर खरा आहे. तर म्हणलं इथनं तू प्रत्येक रविवारचा प्रसाद त्यांना तिथे नेऊन दे. आणि तिनं आंबील आणि कन्या नेऊन मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये दिला. आणि चार दिवसापाठीमागं त्यांचा बरोबर काळा टिकराचे पाय पडलं. काळा टिकरा पडल्यावर ना बाळूमामा स्वतः त्यांच्या उशाला उभा राहिले, तू काय भिवू नकोस, काय काळजी करायची गरज नाही. आणि काळं पडल्यावर पायाचा आजार बरा झाल्यावर डॉक्टर विचारायला गेले, अरे तुला काळं कशाने पडले, तुम्ही डॉक्टर आणि हे कशाला यांना विचारताय. ते बाळूमामाने बरे केले. आज माणूस तो भोगावात नाहीत ना चालत येत बदरुती देवाला. असे एक माय माऊलीनं विश्वास ठेवा. जशी चचेगावच्या मुलगीला कॅन्सर आहे म्हणून सांगितला, ती मुलगी डॉक्टर आहे, मुलगी डॉक्टर आहे, पुण्यात चेक केलं, पुण्याचीच माणसं डॉक्टर आहेत त्याच्यावरची. तर इथं कन्या खाल्ल्या नुसतं पांढरा टाकलं, आम्ही जिमीनं चाटला, आम्हाला रोग झाला का नाही. तिचा रोग बाळूमामाने तो खाऊन टाकला. तसा यांचा रोग बाळूमामा स्वतःच गेले आणि खाऊन टाकला. त्या मुलगीला सांगितले की तुम्ही कुठलं औषध घेतले, हे म्हणले नाही.
मला साखर होती. मुंबईला मी चाळीस दिवस ॲडमिट होतो. इथं सगळ्या हॉस्पिटलमध्ये पाय काढायला सांगितले होते दोन्ही. मग तिथंही डॉक्टरनी गेल्या गेल्या पाय काढायला सांगितलं होतं. आबांनी इथनं माझ्या मुलीजवळ भंडारा आणि कन्या मुंबईला पाठवल्या. आठ म्हणजे प्रत्येक आठवड्याला त्या मुंबईला पोचवत होत्या. त्याच्यानंतर ज्या दिवशी पाय काढायला ॲडमिट करायचं म्हणून सांगितलं दुसऱ्या दवाखान्यात, त्या दवाखान्यात पाय काढायला येत नव्हते, दुसऱ्या दवाखान्यात जायचं. त्या दिवशी सकाळी पहाटे तीन वाजता बाळूमामा स्वतः माझ्या कॉटजवळ हॉस्पिटलमध्ये आले. त्यांनी माझ्या अंगावर असा हात ठेवला आणि त्या दिवशी संध्याकाळी त्या डॉक्टरनी सांगितलं की आजपासून पाय काढायचं आहे, ही फक्त खरडून काढावं लागेल, पाय काढायचं कॅन्सल झालं आणि ती जखम सगळी माझी काळी पडायला लागली.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
काय?
राण्या माझ्या बागाला बागाला विचारिया नागाला नागाला. विचारिया नागाला नागाला फुलवंतीच्या बाळाला बाळाला. माझ्या माझ्या बंधूला बंधूला.